नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 11 नोव्हेंबर 2025. महाराष्ट्रात हळदीला सध्या काय मिळत आहे बाजारभाव? काही प्रमाणात काल दुपारनंतर हळदीच्या भावात सुधारणा पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 12,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,800 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 19,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,200 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 134 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 18,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 20,750 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुन्हा मुंबई. आवक आलेली आहे 42 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 20,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे रिसोडला 1200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,300 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 13,700 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. वसमतला हळदीला आवक आलेली आहे 636 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,062 रुपये, तर जास्तीत जास्त हळदीला वसमत इथे मिळालेले आहे 14,125 रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे हळद भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.